निवडणुकीच्या रणधुमाळीतही कल्याण लोकसभा मतदारसंघात खासदार डॉ. श्रीकांत शिंदे नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी भेटीगाठी घेत आहे. दरम्यान या मतदारसंघात महिलांच्या समस्या जाणून घेण्यासाठी श्रीकांत शिंदे यांच्या आई लता शिंदे व त्यांच्या पत्नी वृषाली शिंदे यांनी कल्याण लोकसभा मतदारसंघातील महिलांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात केली. डोंबिवली जवळील आजदेपाडा येथील माजी सरपंच तथा कल्याण ग्रामीण उपतालुका प्रमुख जयंत पाटील यांच्या निवासस्थानी महिलांची भेट घेण्यात आली. यावेळी खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांच्या पत्नी वृषाली शिंदे, कल्याण उपजिल्हाप्रमुख राजेश कदम, पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांच्या आईंनी महिलांना विकास कामांबाबत विचारले असता महिलांनी खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांच्या विकास कामांवर खुश असून डॉ. श्रीकांत शिंदे नागरिकांशी थेट संवाद साधून समस्या सोडवीत असतात असे सांगितले. विभागातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.